बघा कसा कसा फुगा आलाय.
म्हणला की मला येत नाही त्या पोळ्या.
मग तुला कुठे पोळ्या येते ते?
नाही ते येत.
नाही ते येत.
मित्रांनो, झाले आपले पोळ्या चालू बघा. खचून करायच्या त्या पाच सहा, लय नाही ते करायच्या.
अहो, पाच सहा पण लयच झाले. आज दोन चार केले तर तुमचा हिशोब लोंढा. नमस्कार मित्रांनो, <coughs> आवाज आज जरा बसलाय बरं का.
काय झालं आवाजाला? लय झालं काय काय आवाजाला?
काय रात्री बायकून लय करून चांगलं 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 घातल्यामुळं नरड पॅक झालं बा. औ.
असं झालं काय?
तर मित्रांनो, आज हाय किती आपल्यात चालू आहे बघा. कशाचा बेत चालू आहे?
कशाचा पोळ्या चालू आहे त्या.
मी तर काय पोळ्या खात नाही बरं का, पण हाय ती सण साजरा करावाच लागतोय, आहे का नाही?
साजरा म्हणजे हे निवद ठेवावं लागते की.
तर चालू आहे याचा स्वयंपाक. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो काय काय बनवलंय, काय काय बनवायचं राहिलंय आणि काय काय बनवायचं आहे अजून. तर हे बघा मित्रांनो, चुलीवर डाळ शिजली का? परताय चालू आहे काय?
हा, परत.
आणि चुलीची हाईट आज कमी केली बरं का.
चटका चुलीची केली की मग बघा आता ज्या त्या ह्याला जी ती जसं तसं पाहिजे आहे.
अगं, अशात देखील तुझा मसाला भाजून होत होता, तुला सांगितलेलं कळलं नाही.
बसा. तर डाळ किती शिजू घातली बघा ही.
आणि हे बघा.
दोघी जणच खाणार आहे मेन होती, ह्यानी खात नाही तर मित्रांनो पोळ्या.
बघा, हे झालं आहे, आता पाणी संपलं यातलं. असाच तडका देते ती ना?
आवाज चटका म्हणा की तडका काय आहे? कशाला तडका द्यायचा आहे?
ते मला माहित नाही.
हा,
आणि ह्यात अजून काय सुटबडीशेप काय टाकावं लागतंय?
टाकायचा की अजून. आता चटका दिला या.
बर, मग आता चटका दिल्यानंतर ह्यात सूट बडीशेप येल दोड हे टाकायचं आहे ना?
हा
मग खमंग तुम्हाला पोळ्या लागणार.
हा.
आपण काय खात नाही त्यामुळं माहित नाही बरं का. एवढी ह्याची रेसिपी देणार ठेवत नाही आपण.
खात नाही त्याला चवच माहित नाही, जी खात आहे त्याला चव माहित आहे. तुम्हाला काय खावं म्हणलं तर नाही, आम्हाला आवडत नाही. ह्यांना फक्त बेसन पिठाच्या भजा आवडत्यात, लाडू आवडत्यात, सगळं आवडतं, वडापाव आवडत्यात. फक्त बघा ह्यांना तीच आवडत नाही.
पोळ्या तेवढ्या आवडत नाही, त्या आवडत होत्या पण त्यानं एक दिवशी रातभर पोट दुखलं, त्यामुळं तेव्हापासून ती पोळ्याचा विषय संपला.
काय ग?
तर काय झालं, तर एक दिवशी पोळ्या आणि माहिती नव्हतं, चिनी भरणीतले लोणच्याचा रस्सा वाढला,
खाल्ला आणि पोट बिघडलं मित्रावं. काय सांगायचं तुम्हाला.
ज्या बडाबड बडाबड उलटे जे झाल्या तेव्हापासून पोळी म्हणून ही शब्द आपल्या हिस्ट्रीतच ठेवला नाही बा.
बरं असू द्या. बघा चटका बसला का पूर्णाला? बघा मित्रांनो, बहिणीनो, बसला का बघा बर.
हा, कसा बसलाय बघा बरं.
करायचं तर या भावानच करायचं व, कुणचं पण असू द्या, थोडा असू नाही तर लय असू, पण या भाव पाहिजे.
तर आपल्या इकडं रेडी काय काय झालंय?
आता रेडी काय काय झाले बघा तुम्ही, मी हळूच धावती बरं का.
तर हे बघा, भजी आपलं रेडी आहे, तर चार कुरड्या रेडी आहे त्या,
लय काय केलं नाही बरं का बहिणीनं,
आणि त्यात येळवणी आहे काय
येळवणी आहे, तुम्हाला चालत नाही मग तेवढीच आमटी म्हणलं करावं. आणि मेन ह्यात का हाय व,
नाही, ह्यात हाय इडली सांबर.
तर हाय बघा ह्यात आमरस, आमरूस याला म्हणते ती गावाकडे आमरूस.
आमरूस.
हा.
पोळीनं आमरूस हाना रगडून शिना वर तुपाची धार वाता पोळीवर आणि हा काला करून हाना. ए मित्रांनो, काला करून खाते ती म्हणून मी म्हणते ना, तर तुम्ही म्हणताल आय किती आघोरी आहे ही. तर तसं काय नाही. तर आपलं
तसं नाही, गावाकडल्या माणसं जे आहेत का नाही ते पोळ्या असो, चपात्या असो, भाकरी असो, काल करूनच खाते ती, कुस्करून खाते ती.
हा.
आणि कुस्करून ही शब्द तुम्हाला जरा वेगळा वाटत असेल, पण आजकाल कुस्करून ही शब्द लय फेमस झालाय.
खुश करून.
कारण कशाने फेमस झालाय, प्रत्येक जण आपल्या धाब्याच्या जाहिराती करते ती, तर त्यात पहिल्यांदा कुस्करून भाकरी काला करून खावा म्हणून सांगते ती.
खुश करून. <laughs> तर मग कोणी कोणा कोणाला झालंय.
जी जुन्या परंपरा आहे त्या ती मोडीला गेल्या होत्या, पण खरंच मित्रांनो मनाला आनंद वाटायला लागला, ही जुन्या परंपरा फिरून यायला लागली ते.
मग काय तर जुनं ते सोनं असतंय आणि ऐकत बी. आ तर
तर बघा हे जर चालू आहे असा स्वयंपाक. आता अजून याला काय म्हणायचं, कणिक मळायची असेल या अजून पुरण वाटायचं असेल.
कणिक कणिक मळून ठेवली मी घरात. इथं काय होतं या पोपट येतंय म्हणून मी काय केलं, मळली आणि घरात नेऊन ठेवली घरात.
बघा मळलीन घरात नेऊन ठेवली होय.
सर्दी झाली माझी, नक्कल करताय वय वय.
ओ आम्ही कुणाची नक्कल करत नाही बरं का.
तर बहिणीनं बघा मला पोळ्या येते का नाही त्या. आता मी गीती पुरण वाटून
हा घ्या, पटा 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 उरकून टाका बरं पुरण वाटून.
आणि लगेच
फुगा आलाय बघा, कसा कसा फुगा आलाय.
म्हणला की मला येत नाही त्या पोळ्या.
मग तुला कुठं पोळ्या येते ते?
नाही त्या येत.
नाही ते येत.
मित्रांनो झाले आपले पोळ्या चालू बघा. खचून करायच्या त्या पाच सहा, लय नाही त्या करायच्या.
अहो पाच सहा पण लयच झाले. आज दोन चार केले तर तुमचा हिशोब लोंढा जातो. हे काय उन्हाळ्या दिवसात पोट भरून खायची वस्तू आहे होय.
आपण कशी भाजली कशी नाही जवळ दाखवा की आपल्या बहिणीशीला, बघू द्या की त्यांच्या करण्या कशा आहेत त्या, माझी करणी कशी हाय. आ
बघा की कशी खमंग भाजली आहे.
दाखवा दाखवा. <laughs>
काय <laughs> तुला स्वयंपाक येत नाही कशाला दात काढते ग तू?
येत नाही.
हा
अहो मला नाही येत, तुम्हाला येतंय करा तुम्ही, हाय का नाही बहिणीनं सांगा बरं.
म्या जर पोळ्या केल्या
तर माणूस काय करा. I I I I
माणसं काय
तुम्ही बोलू नका माझ्या संग, जावा तिकडं.
कुठं जाऊ?
बघा पोळी फुटली माझी.
तर कविता ताईनं मस्त बाकी बघा कशी पोळी केली.
काय झालं माहितीये का, तुमच्या संग बोलता बोलता तसं झालं.
हा माझ्या संग बोलता बोलता तसं झालंय.
मग काय तर तुम्हाला हळू बोलायला कोण सांगतो, मोठ्यानं बोलत जा, मला ऐका येत नाही.
तू अशी ती हे करती ते सांगतीस का मला? दुमते पोळ्या होते ते त्याच्यावर पडतंय.
अहो ते दुमतं होऊन शिना पडलं वर, त्यामुळे ते तसं झालं घोटाळा.
हा ते आहे का, आहे का?
असू द्या
आहे का कशा पोळ्या चालू आहे ते बघा तुमच्या कविता ताई. मस्त बाकीच बेत चालू आहे, सगळ्या टाराटर फाडायलाच चालू आहे.
तुमचीच दृष्टी लागली माझ्या पोळ्या. आ
लगा मला खायचं नाही, त्यांनी दृष्टी लावून काय करायचं आहे मला सांग बरं.
लागा खायचं ना, पण दिसते ते ना चांगल्या.
चांगल्या दिसल्या आणि वाईट दिसल्या. काय आता ती म्हणाय पण नाही म्हणून उपयोग.
ही कशी तरी एडी वाकडी घेते करून शिन. असू द्या, असतं एवढं तेवढं चुका होतच असते ते प्रत्येकाकडं, गडबडीत झाली माझ्याकडं पण असू द्या. कुठं तर ऍडजस्ट करायचं, ती पोळी पहिल्यांदा आपणच खायची, कुस करून काय करायचं.
11 वाजले दुपारच्या.
11 वाजले त्या, खरं बोला, खोटं बोलू नका.
औ 11 वाजलेच हो. अजून गोरं खाली रानात आहे ते बघा, त्यांना आणायचं आहे, पाणी पाजून सावलीला बांधायचं आहे.
अहो लय राडा माग उठतोय बहिणीनो.
काय लेकरं गेल्यापासून लय नाही, लेकरं का नाही गोराचं हे हँडल करायची बाहेरचं, त्यामुळं आपलं होत होतं.
हा
पण आज आपल्या मागं लय कुठं नाही.
अहो लय आज तर लय कुठं नाही, काय सांगून उपयोग नाही.
कशाचं आहे ग, कशाचा कुठं नाही.
हो आज पंढरपूरला जायचं अजून.
तर बघा पार्सल आज तयार करायची ती सगळी बुधवारी टाकतो म्हणलं होतं. आज लोणच्याचा मुहूर्त आहे आपल्या. आज सगळ्यांचं लोणचं, तिखट, मसाला जे काय आहे ते सगळ्याच्या पार्सल आज टाकायचे ते बघा.
सगळ्याच्या पार्सली आज बघा पोच, आज काय लगेच तुमच्यापर्यंत पोच होणार नाही, आज तर टाकायला लागली.
पण आज टाकले तर शनिवारपर्यंत पोच होणार आहे त्या.
आणि दाजीला आपल्या कसं आहे माहिती का, आलाय कटाळ, त्यामुळं
काय हो कामान झोपून जायची बारी आली. पहाटे 5ला उठवलं येईन, 5 वाजल्यापासून हात चालू आहे इथं.
आता बघा केल्याशिवाय होतं का, बसून कुणाचं आणायचं, कष्ट करावं लागतं. लवकर उठलं की चांगलं असतं, लवकर उठून आंघोळ करून देवपूजा करून काम उरकते ती, काम सुचत. उशिरा उठायची काय गरज आहे का?
उशिरा उठायची काय गरज आहे, लवकर उठलं म्हणजे काम होतं, पोटाला पोट भरून घासभर खाऊन लवकर आपलं कामाधंद्याला माणूस गाठ घालतं. पण आज काय हो, कामाधंद्याला बी गाठ हाय, पण पोटालाच पोट भरून नाही.
हे बघा रोजचा दिवस काय सारखं नसते का नाही बहिणीनो, सांगा. काम
आज निवद दाखवूस तर खायचं नाही, त्यामुळं उपाशी आहे, नाही तर स्वयंपाक नको चालूच आहे. आणि आपल्याला काय हो, 2 चपात्या केले तर ह्या दिसचं पाणी पिऊन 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 इशून लोंढा जातोय का नाही.
ह्यानी खात नाही तर पोळ्या, त्यामुळे चारच बघा, अजून एक दोन एवढीच करते बस.
एवढा ही पोळ्या अशा झाल्या त्या बघा. तर कविता ताईनं मस्तपैकी पोळ्या बनवल्या ते बरं का, मला खायचे नाही ते म्हणून.
तसं काय सुद्धा नाही बहिणीनो, या तुम्ही सगळी, तुम्हाला पण करून घालते चांगलं पुरण पोळी, आमरस, कुरड्या भातोड्या, भज, सुकू वांग. या एक वेळ.
आज सुकवांग बी करते ते बर.
आज नाही परत सांगते आज काय
तर मित्रांनो सगळा आता स्वयंपाक आपला झालाय रेडी. फक्त आता राहिलंय काय आता,
काय नाही, आता काय सुद्धा नाही झालं गे.
फक्त भात तेवढा राहिलाय बघा.
हा भाताला काय एक शिटी लावली कुकरला, झाली की झालं बघा. ही पुरण लय घातल्यामुळं
तर हे बघा कशा पोळ्या बनवल्या त्या, गबगबीत आहेत त्यामुळे फुटते त्या बरं का. हिनं कमीत कमी तेवढ्या पुरणात 10 पोळ्या व्हायच्या तिथं 5-6 करायला लागली.
हा, ती गपगपीत खायची आपल्याला सवय बहिणीनं. केलं तर तेवढंच करायचं आणि चांगलं करायचं भलं थोडं फुटं लागा.
तर चला मित्रांनो, सणासुदीचा झालाय आपला स्वयंपाक आता सगळा रेडी. आता घेऊया निवद दाखवून भात बनवून.
आता भात ह्यानी बनवायचं इथं. बघितलं कसं बोलते तो कुचका शॉट शालूत जोडा हाणल्या
नाही नाही नाही, हेच बनवणार आहे हो. हिच्या आता ही 4 पोळ्या झाल्यात, 2 चपात्या झाल्या की भात बनवणार, मग निवद दाखवायची, घासभर खायचं आणि आपल्या पॅकिंगच्या नादाला लागायचं.